श्री स्वामी समर्थ. आपण पाहत आहात श्रद्धा भक्ती आणि देवाची माहिती हा channel, जिथे आपण भक्ती, वास्तुशास्त्र, अध्यात्म आणि संस्कृती यांचं सखोल मार्गदर्शन घेतो. आजचा आपला विषय आहे सकाळी उठल्यावर झाडू मारणं या कृतीचं खरं गूढ काय आहे. हा विषय दिसायला जरी छोटा वाटतो, पण यामागे वास्तुशास्त्रीय नियम, धार्मिक संकेत आणि ऊर्जेचं विज्ञान, त्यासोबतच समृद्धीचा मार्ग दडलेला आहे. जर तुम्हाला अशाच माहितीपूर्ण व आध्यात्मिक गोष्टी जाणून घ्यायच्या असतील तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून पुढील महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील. तर झाडू हे एक साधन आहे की साधना आहे? झाडू ही केवळ घर स्वच्छ करण्याची किंवा घर स्वच्छ ठेवण्याची वस्तू नाही, ती ऊर्जेच्या शुद्धीकरणाचं साधन आहे. भारतामध्ये आपण जेथे राहतो झाडूला गृहलक्ष्मी मानलं जातं. तिच्यावर पाय ठेवणं किंवा तिला विटाळ करणं हे अशुभ मानलं जातं. दिवाळीमध्ये आपण झाडूची लक्ष्मी माते समान पूजा करतो. आयुर्वेद आणि प्राचीन शास्त्रांनुसार घरातील धूळ म्हणजे एक प्रकारची स्थूल नकारात्मकता ऊर्जा असते. झाडू मारून आपण केवळ घराची धूळ नाही तर घरातील वातावरण असणारे जे नकारात्मक स्पंदनही दूर करत असतो. योग्य वेळ आणि दिशा आणि झाडू मारण्याचे नियम याबद्दल थोडक्यात पाहूया. तर झाडू मारण्याची योग्य वेळ काय आहे? ब्रह्ममुहूर्त म्हणजेच सूर्योदयापूर्वीचा जो काळ असतो, पहाटे चार ते सहा हा सर्वोत्तम कालावधी असतो. या वेळेमध्ये आपण झाडू मारला पाहिजे. सकाळच्या या शांत वेळेत घरातील ऊर्जा सर्वात जास्त स्वच्छ असते. त्यावेळी झाडू मारल्यास सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. मान्यतेनुसार सकाळी आठ नंतर किंवा दुपारनंतर झाडू मारणं टाळावं. यामुळे घरात अराजकता आणि दारिद्र्याची शक्यता वाढते. परंतु सध्याच्या स्थितीला लोक लवकर उठत नाहीत. उठण्याचा वेळच ही आठच्या नंतर असते. शक्यतो तुम्हाला जमले तर तुम्ही पहाटे चारला उठा आणि त्याच्या लवकरात लवकर झाडू मारून घ्या. जर ज्यांना हे जमत नसेल, ज्यांना कामं असतील त्यांनी सकाळी दहाच्या आत झाडू मारला तरीही चालतं. परंतु झाडू हे कायमस्वरूपी आणि रोजच्या रोज नित्यनेमाने मारलाच पाहिजे. झाडू मारताना नेहमी घराच्या मध्यभागातून बाहेरच्या दरवाजाकडे झाडत चालावं, कारण ऊर्जा बाहेर ढकलली जाते. केंद्रामध्ये झाडू ठेवणे टाळायचं असतं, कारण वास्तुशास्त्रात हे ब्रह्मस्थान मानलं जातं. घराच्या कोणत्याही एका कोपऱ्यामध्ये तुम्ही झाडू ठेवायचा असतो. घराच्या मधोमध झाडू कधीही ठेवायचा नसतो. झाडू वापरण्याच्या चुकीच्या पद्धती आहेत आणि त्याचे काही परिणाम देखील आहेत. तर कोणत्या गोष्टी आपण ज्या सवयी आहेत त्या टाळल्या पाहिजे. सर्वात पहिली सवय म्हणजे झाडू उभे ठेवणे वास्तुदोष निर्माण होतो, त्यामुळे झाडू उभा ठेवू नका. झाडूला पाय लागणे ज्याने लक्ष्मी अपमान मानला जातो, म्हणून तुम्ही झाडूला पाय देखील लागू देऊ नका.
झाडू कोठेही टाकून द्यायचा नाही. घरात कलह आणि चिडचिड वाढत असते. झाडूने पैसे, सोने किंवा देवी देवतांच्या वस्तू आहेत त्यांना झाडायचं नसतं. याला अशुभ असं म्हटलं जातं. याचे परिणाम काय होतात? तुम्हाला सतत जाणवत असेल की घरामध्ये वाद होतात, मानसिक अस्थिरता असते, खर्चाचा न संपणारा धबधबाच असतो, घरात कुणालाच समाधान न वाटणे, लक्ष्मी येते पण थांबत नाही. ही सर्व लक्षणे जी आहेत ह्या तुमच्या छोट्या छोट्या चुका करण्यामुळे असतात आणि या चुका आपल्याला लक्षात देखील येत नाही. झाडूचे धार्मिक महत्त्व देखील आहे. झाडूचा वेल उल्लेख हा वेद, पुराण आणि आयुर्वेदामध्येही केला गेलेला आहे. देवी लक्ष्मीच्या पूजेत झाडूला विशेष स्थान दिलं जातं. झाडू हे दारिद्र्य नष्ट करणारं आणि देवतेंसारखं पूजनीय मानलं गेलं आहे. झाडू विकत घेण्याचे विशिष्ट दिवस आपण पाळले पाहिजे. पहिलं म्हणजे शनिवारी आणि रविवारी तुम्ही झाडू विकत घ्यायचा नसतो. शनिवारी विकत घ्यायचा नाही आणि रविवारी विकायचा नसतो. मंगळवार आणि शुक्रवार दिवस पाहून तुम्हाला झाडू विकत घेण्यासाठी हा उत्तम दिवस मानला जातो. अशा काही योग्य कृती आहेत ज्यामुळे घरातील ऊर्जा वाढवण्यासाठी झाडूचा आपण वापर देखील करू शकतो. योग्य पद्धत काय आहे तर झाडू ठेवण्यासाठी वेगळी जागा असावी, पाय न लागणारी आणि शांत कोपरा असावा. झाडूवर अधूनमधून गंध, हळद, कुंकू लावून लक्ष्मी पूजनसारखं त्यांचं पूजन करायचं असतं. आठवड्यातून एकदा तरी झाडूला झाकण घालायचं असतं, त्याला अपवित्र होण्यापासून वाचवायचं असतं. एखादा दिवस झाडून झाल्यावर घरभर गोमूत्र मिश्रित पाणी शिंपडायचं आहे, ज्याने नकारात्मक ऊर्जा पूर्णपणे नष्ट होते. संध्याकाळी कधीही झाडू मारू नका. सूर्यास्तानंतर झाडूने लक्ष्मी घराबाहेर जातं असं जुन्या काळी मानलं गेलेलं आहे, त्यामुळे तुम्ही सूर्यास्तानंतर झाडू मारायचा नाही. शक्यतो संध्याकाळच्या वेळेला ज्यावेळेस लक्ष्मी घरी येते असा जो वेळ असतो त्यावेळेस तुम्ही झाडू मारायचा नसतो, त्यानंतर मारला तरी चालतो. मनशांती आणि झाडू हे मनोवैज्ञानिक दृष्टिकोन काय आहेत? झाडू मारताना फक्त घर नाही तर मन देखील स्वच्छ होते. स्वच्छता आणि शिस्त ही मनशांतीची गुरुकिल्लीच आहे. प्रत्येक झाडू मारताना नुसती क्रिया करायची नसते, तर तो एक ध्यानाचा भाग देखील तुम्ही बनवू शकता. तुमच्या मनाला शांतीची जर गरज असेल तर झाडू मारते वेळेस तुम्ही म्हणायचं आहे, माझ्या मनातील राग, द्वेष, चिंता हे सर्व मी या झाडूसोबत बाहेर टाकत आहे. असा संकल्पासह झाडू मारल्यास आपले घर स्वच्छतेचा आणि समाधानाचं मंदिरच बनेल. आता तुम्हाला समजलं असेल की झाडू मारणं ही केवळ साफसफाईच नाही तर ती एक ऊर्जा व्यवस्थापनाची प्रक्रिया आहे. तुम्ही झाडू मारताना वेळेचं भान ठेवा, पद्धतीचं पालन करा आणि मनामध्ये हा सद्भाव ठेवा. तुम्ही पाहत होतात श्रद्धा, भक्ती आणि देवाची माहिती, जिथे आपल्याला देव, भक्ती, vastu शास्त्र यांसारखे अर्थ समजतच असतात. जर हे ज्ञान तुम्हाला उपयोगी वाटलं आणि जर व्हिडिओला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, channel ला सबस्क्राईब करा आणि या ज्ञानाचा प्रकाश इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मंडळी.